तर पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूयात आणि मी विनंती करते शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री, अनाथांचा एकनाथ आदरणीय मुख्यमंत्री साहेब डॉक्टर एकनाथ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना की त्यांनी आदरणीय माजी मंत्री सन्माननीय मिलिंदजी देवरा साहेब यांच्या खांद्यावरती भगवं उपरणं घालून हातामध्ये हिंदुत्वाचा छत्रपती शिवरायांचा प्रभू आवाजामध्ये स्वागत करूयात. घोषणा द्या जोरात, शिवसेना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, जय भवानी, जय भवानी. एकनाथजी शिंदे साहेब आप आगे बढ़ो, मिलिंदजी देवरा साहेब आप आगे बढ़ो. पुन्हा एकदा प्रचंड टाळ्यांचा कडकडाट. संपूर्ण दक्षिण मुंबईच नाही तर पूर्ण मुंबईची काँग्रेस आज या ठिकाणी आलेली आहे. काँग्रेसला भगदाड पाडून आज या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आदरणीय मिलिंदजी देवरा साहेबांसारखं काँग्रेसचं एक युवा नेतृत्व आज शिवसेनेमध्ये आलंय. त्यांचं मनपूर्वक सगळ्या शिवसैनिकांच्या वतीने स्वागत. यानंतर सन्माननीय सुशीबेन शहा, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा आणि चाइल्ड राईट कमिशनच्या विद्यमान अध्यक्षा, माजी नगरसेवक सुशीबेन शहा यांचंही स्वागत या ठिकाणी शिवसेनेमध्ये करावं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.